हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला, सुंदर असं सुरुवात झालेली आहे आपल्या व्हिडिओची. आणि इकडं आता उन्हाळा चालू आहे, त्यामुळं काय होतं आहे की चेहरा क्लीन करणं दिवसातून तीनदा चारदा तरी कमीत कमी गरजेचं आहे. त्यामुळे नॉर्मल जे पाणी असतं आपलं त्याने चेहरा क्लीन करून जायचा, तर चेहरा पण छान असं टवटवी येते चेहऱ्याला आणि ते चेहऱ्यावरचं जो घाण असते ना ते निघून जाते. म्हणून कमीत कमी दिवसातून तीन ते चार वेळा चेहरा स्वच्छ धुवायचा. चला, स्कूलचा शेवटचा दिवस होता, त्यामुळे साहेबांचे काय आज वेगळेच खुश होते. आज मला बॅग आणि टिफिन बॅग घेऊन दिली नाही, त्यांनी स्वतःच घेतली त्यांनी. मग नंतर इकडं एक सवय आहे की स्कूलमधून येताना जाताना तिथं एक चमे चाफ्याचं झाड आहे, तर त्यातली फुलं गोळा करून तो घरी घेऊन येतो. तसंच आहे ना, आज पण त्यानं सगळी फुलं घरी घेऊन आला होता, तिथं पडलेली तेवढी च चांगली चांगली जी होती ना ती. नंतर त्याचं फक्त एकच चाललेलं, मम्मी घरी चल तुला बॅगमध्ये दाखवतो काय काय दिलं मॅमने आम्हाला. आणि चल म्हटलं घरी, तर त्याची तीच गडबड चालली होती, पटकन चल म्हणून मग घरी आलो. आणि त्याने काय मला फ्रेश होऊन दिलं नाही, इकडं लगेच मग सा बघायला सुरुवात केली मी, तो तोपर्यंत फ्रेश होत होता. इकडं आहे ना हे सर्टिफिकेट दिलं आहे स्कूलमधून त्यांना, ते आहे स्कूल वगैरे कंप्लीट झालं की देतात, मग ते आहे. आणि नंतर मग बाकीचं पण होतं भरपूर सारं, ते म्हणजे चॉकलेट्स होते, पेन्सिल होते. पुढे बघायलाच तुम्ही काय काय होतं ते आता. आणि कसं होतं आहे की सुट्टी लागली त्यामुळं काय दिवसभर नुसता दंगा, झोपणार नाहीत काय नाहीत, खेळायला जाणार, असं सगळं चालू होणार त्याचं. म्हणजे आपलंच नाही, प्रत्येक मुलाचं असतं ते. तर इकडं हे स्टार परफॉर्मन्स जे होते ना, जे छान करतात वगैरे असं, म्हणजे कोणाला कमी जास्त लेखायचं नाही, पण ते एक असतं ना त्यांचं की जे कोण चांगलं करेल त्यांना स्टार देतात, तसं त्या त्या त्याला मिळालेले स्टार काहीतरी चार पाच मिळाले होते. मग ते त्याला दिलं होतं ते स्टारचं जे ग्रीटिंग केलं होतं ते दिलेलं. आता इकडे आहे ना पहिलं गिफ्ट होतं ते म्हणजे पेन्सिलचा बॉक्स होता, पूर्ण पेन्सिलचा बॉक्स होता आणि तो पण गिफ्ट दिला होता. तर इकडं आहे तर हे खडू आहेत कलरफुल ते होतं ते, आणि नंतर कॅडबरी होती. तर दोन कॅडबरी दिल्या होत्या, त्यातली एक कॅडबरी आणि चॉकलेट बहुतेक तो स्कूलमध्ये खाऊन आला. नंतर हा ग्लू आहे तो पण दिला होता. पण छान आहेत, सगळ्या वस्तू वापरायच्याच आहेत, सगळ्या उपयोगाच्या आहेत वस्तू ह्या. आणि हे एवढं सारं गिफ्ट्स होतं. तर आता हे जपून ठेवायचं. नंतर मग चला आपल्या कामाला लागले. आज आहे होळी, त्यामुळं चालली होती फरशी वगैरे पुसायची होती, पण म्हटलं फरशी पुसायच्या आधी हे तांदूळ आणले होते ते पहिले डब्यामध्ये भरून ठेवूया.
पण डब्यामध्ये भरून ठेवले, पण बाकीचे ठेवायचे कुठे हा प्रॉब्लेम होता, कारण भरपूर होते तांदूळ. मग जेवढे बसतील तेवढे डब्यामध्ये भरून घेतले आणि मग बाकीचं आहे तर ते तसंच पॅक करून ठेवलं. आता माझ्याकडे एक टाकी रिकामी आहे, त्या टाकीमध्ये मग मीठ वगैरे आहे तर ते टाकून मी पॅक करून ठेवते, जेणेकरून तांदूळ खराब होणार नाही. आणि नंतर मग जेवण वगैरे बनवायचं होतं. तर जेवणामध्ये आज सिम्पलच होतं, ते म्हणजे काकडीची कोशिंबीर बनवली होती. आता उन्हाळा आहे त्यामुळे दुपारी तुम्हाला पाहायला मिळेल नेहमी. तर काकडीची कोशिंबीर आहे ती दही टाकून थोडंसं खिसून बनवली होती काकडी, छान लागते तशी पण. आता इकडं बेसनची पोळी बनवायला घेतली, तर इकडं बेसन पण जास्त पातळ झालं होतं, पोळी शंभर टक्के तुटणार होती, त्यामुळं काही विषय घेतला नाही, तुटली तर तुटली म्हटलं. आणि नंतर ती पा तुटलेली पोळी असते ना ती पण बघा चवीला ना एक नंबर लागते, खूप छान खुसखुशीत होते. तसंच आहे ना आता ही पोळी वगैरे प भाजून घेते आणि जेवण वगैरे ना तर ते दोघं पण करून घेतो. तर जेवण वगैरे झालं ना की नंतर इकडे ते हे करायला घेतलं, गूळ क किसायला घेतला. चार वाजले होते, चार साडेचार वाजले असतील. मग गूळ वगैरे किसायला घेतला आणि पोळ्या होत्या, holi होती त्यामुळे पोळ्या बनवायच्या होत्या. आता पोळ्यांची रेसिपी तुमच्यासोबत भरपूर वेळा मी शेअर केले, त्यामुळे आता काय डिटेलमध्ये काय दाखवत नाही. तर इकडं आहे तर ते गूळ खिसून घेते डाळ शिजेपर्यंत. तर कुकरमध्ये डाळ नव्हती लावली, डायरेक्ट ह्याच्यामध्ये पातेल्यामध्ये लावली होती डाळ. आता ती शिजायला खूप वेळ लागणार आणि कधी त्याला मुहूर्त येतो कुकर नीट करायला काय माहीत, आज जाईन उद्या जाईन करत करत तेच चाललं आहे. नंतर इकडं गुळवणी होतं ते पण एका साईडला ठेवलं हे करत, आणि एका साईडला मग गूळ पण खिसून घेतला पुरण परतायसाठी लागणारा. नंतर आहे ना कांदा वगैरे येतो भजी आणि ह्याला मसाला असतो ना तर त्याला चिरून घेतला, जेणेकरून परत डबल डबल नको म्हणून म्हणून भजी आणि कांदा दोन्हीला पण आम्ही मी कांदा चिरून घेतला. नंतर आहे ना डाळ पण अधूनमधून बघत होते शिजते का, कारण पातेल्यातली डाळ शिजत नाही लवकर, एक दीड तास लागतो. आता मी किती अर्धा पेला तर डाळ घातली होती, कारण किती चार पाच पोळ्या बास होतात आम्हाला. आणि दुसऱ्या दिवशी काही खात नाही जास्त पोळ्या आम्ही, किंवा सकाळी बनवलं तर संध्याकाळी जास्त पोळ्या खात नाही, चपातीच करतो मग संध्याकाळच्या, असं असतं. म्हणून डाळ थोडीशीच घातली तरी काय ती शिजता शिजत नव्हती लवकर. मग इकडे तर डाळ शिजेपर्यंत म्हटलं कांदा मसाला जो आहे ना, कांदा वगैरे आहे ना तर तो भाजून घेऊया मसाल्यासाठी. आणि भज्याचं पीठ पण आहे ना ते चांगलं मळून ठेवलं होतं, जेणेकरून नंतर हे छोटी छोटी कामं केल्यानंतर गडबड होणार नाही त्यासाठी. पोळ्या केल्या की लगेच भजी वगैरे येतात ते तळायला, त्या तळायला आणि पीठ पण छान भिजतं. तर भजीचं पीठ मळून ठेवलं आणि इकडं आमटीसाठी पण कांदा वगैरे भाजून ठेवला होता. तर लसूण खोबरं आणि कोथिंबीर आला एवढंच टाकते मी आमटीमध्ये. पण आता काय झालं की कांदा टाकून पण म्हटलं बघूया, छान लागतं कांदा टाकून पण आमटी आहे तर ती.
सगळं माझी तयारी झाली तरी माझी काय डाळ शिजता शिजत नव्हती. कणिक वगैरे पण मी मळून ठेवली होती आणि मसाला वगैरे आहे तर तो करून घेतला. आणि नंतर मग आहे तर ते म्हटलं डाळ शिजली का ती बघून घ्यावं. तर डाळ बऱ्यापैकी शिजली होती नंतर. तर नंतर लगेच पोळ्या करायला घेतल्या. तर डाळ शिजल्यावर पुरण वगैरे वाटलं तर डाळ थोडीशी मला भरड वाटली, त्यामुळे मी काय केलं मिक्सरमध्ये बारीक केलं. तशा पण पोळ्या छान होतात पुरणाच्या, पण डाळ आहे तर ती मिक्सरमध्ये बारीक करून घेतली, गूळ वगैरे टाकून परतून. नंतर थंड झाल्यावर पोळ्या वगैरे करायला घेतल्या. आमटी पण एका साईडला फोडणीला दिली होती आणि ती उकळत होती. तर बऱ्यापैकी माझा स्वयंपाक झाला होता, फक्त तळण आणि भजी आहेत ना ती राहिलं होतं. तर पोळ्या पण छान माझ्या फुगायला लागल्यात आता आणि फुगतात पण मस्त अशा. नंतर इकडं आहे तर ते झालं आहे बाकीचं काम. नंतर आता काही व्हिडिओ जास्त मोठा बनवला नाही, छोटाच बनवला आहे व्हिडिओ, कारण जास्त मग डिटेलमध्ये व्हिडिओ करत बसले असते तर मला खूप उशीर झाला असता. नंतर मग छान असं तळण केलं, भजी केली आणि नंतर नैवेद्य वगैरे भरून आम्ही ना जिथे होळी वगैरे मांडली होती ना, होळी पेटवली होती ना तिथे गेलो. नैवेद्य वगैरे दाखवला, होळीमध्ये नारळ वगैरे टाकला आणि छानसा प्रसाद वाटला. छान झाला होता कार्यक्रम इथे पण. तर हा आहे आजचा Vlog, कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. बाय.